आता ढिशुम ढिशुमचा जो शेवट आहे तो क्लीन चिटवर हा कुठेतरी झालेला आहे. त्यामुळे लाल टावेल गुंडाळून ही घटना महाराष्ट्राच्या ही कानाकोपऱ्यात पोहोचली आणि तिथे कशी गुंडागर्दी चालते त्या दोन घटना मागच्या अधिवेशनात झाल्या. एक ढिशम ढिशम जी आहे ते कॅन्टीनमध्ये आणि दुसरी जी आहे ती विधानमंडळामध्ये हाणामारी. नाही नाही, अशा स्वरूपाचं काही पत्र आणि अशा प्रकारचं काही असण्याचं कारण नाही. कारण मुळात जे प्रतिनिधित्व मंडळ गेलं होतं त्या प्रतिनिधी मंडळामध्ये काँग्रेसनी देखील त्या ठिकाणी सहभागी हे स्वाभाविक स्वरूपामध्ये झालं होतं. आणि इतकंच नाही तर निवडणूक आयोगाकडे जे रास्त प्रश्न विचारले ते विचारत असताना सर्व राजकीय पक्षांनी म्हणजे भारतीय जनता पक्ष, अजित पवारांची राष्ट्रवादी, शिंदे सेना आणि या सर्वांनी जाऊन निवडणूक आयोगाच्या मतदार यादीच्या अनुषंगानं त्या ठिकाणी प्रश्न विचारावेत आणि निवडणूक आयोगाने त्याची सर्व दखल घेत असताना फ्री अँड फेअर इलेक्शनच्या अनुषंगानं ही वाटचाल करावी, हा सगळा एकंदरीत असणारा तो हेतू होता. आणि त्या हेतूच्या अनुषंगानं काँग्रेस हा इंडिया अलायन्सचा, महाविकास आघाडीचा एक पक्ष असल्यामुळे या अनुषंगानं काँग्रेस पक्षाशी शिवसेनेचा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा हा संवाद होता. आणि त्या संवादाच्या अनुषंगानं आदरणीय CWCचे मेंबर बाळासाहेब थोरात, नंतर दुसऱ्या दिवशी आमचे विधानमंडळातील गटनेते विजय वडेट्टीवार हे सहभागी झाले होते. त्यामुळे पक्ष हा त्या ठिकाणी होताच आणि असा कुठलाही तक्रारीचा सूर या प्रकरणामध्ये नाही. नाही, त्या संदर्भामध्ये 13 तारखेला या एकंदरीत या सगळ्या प्रकरणाच्या अनुषंगानं रमेश चेन्निथलाजी हे देखील मुंबईत होते. त्या दिवशी आमच्या पॉलिटिकल अफेअर्स कमिटी ची सभा टिळक भवन या ठिकाणी संपन्न झाली आणि त्यानंतर दस्तरखुद चेन्निथलाजींनीच पत्रकार परिषदही घेतली होती आणि त्यामध्ये मला दिल्लीला राष्ट्रीय अध्यक्षांच्या समवेत बैठक असल्यामुळे मी दिल्लीला जात असल्याचे त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं आणि पक्षाचे AICCचे प्रभारींनी आमच्या पक्षाच्या वतीनं कोण राहणार आणि राहुलजीचा हा एकंदरीत मुद्दा आहे आणि त्यामध्ये आम्ही सहभागी होणारच ही भूमिका मांडली होती. त्यामुळे पक्षश्रेष्ठीकडून यामध्ये काही असं हे झालं ते झालं अशा प्रकारचा कुठलाही भाग नाही. नाही, ह्या मनसे सोबत घेण्याचा किंवा इतर पक्षासोबत घेण्याच्या अनुषंगानं हे शिष्टमंडळ नव्हतं. हे स्पेसिफिकली शिष्टमंडळ कशासाठी होतं की निवडणूक आयोगाचा जो गोंधळ आहे त्या गोंधळाच्या अनुषंगानं त्यांच्या डोळ्यात झणझणीत अंजन घालणे हा एकंदरीत त्या शिष्टमंडळाचा हेतू होता आणि त्या हेतूच्या अनुषंगानं सर्व राजकीय पक्ष निवडणूक आयोगाला आणि चीफ इलेक्टोरल ऑफिसरला भेटलेले आहेत. त्यामुळे यात आघाडीचा, युतीचा असा कुठल्याही प्रकारची चर्चाच त्या ठिकाणी शक्य नसल्यामुळे ह्या सगळ्या चर्चा ज्या आहेत त्या अनावश्यक आहे असं वाटतं. काँग्रेसचे प्रतिनिधी म्हणून आम्ही त्यामध्ये सहभागी झालो आणि राष्ट्रीय अध्यक्षांच्या समवेत जर 14 तारखेला जर बैठक त्या ठिकाणी मला बोलवल्या जातं आणि काही पक्षाचा जो नियमित भाग आहे बैठकीचा, त्या अनुषंगाने मला जर दिल्लीला त्या ठिकाणी बोलवलं जातं तर मी दिल्लीला जाणं हे देखील स्वाभाविक आहे. त्यामुळे मी मुंबईत होतो किंवा इतरत्र गेलो असं नाही, मी पक्षाच्याच कामात होतो आणि पक्ष म्हणून आम्ही त्याच्यात सहभागी होतो. नाही, ते तक्रारीचा यात प्रश्नच नाही, कारण सहभागाचा जो प्रश्न आहे तो सहभाग आम्ही त्या शिष्टमंडळात सहभागी होतो आणि भविष्यात देखील राहुल गांधींनी यापूर्वी घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये महाराष्ट्राचा सगळा जो डाटा आहे हा त्या ठिकाणी मांडण्यात आला होता. दुसऱ्या पत्रकार परिषदेत देखील महाराष्ट्रातल्या राजोऱ्याचा उल्लेख केला होता. लेख जो लिहिला होता राहुल गांधींनी त्यामध्येही कामठी विधानसभा मतदारसंघाचा उल्लेख होता. नंतर दस्तरखुद देवेंद्र फडणवीस यांच्या मतदारसंघाचीही माहिती त्या ठिकाणी होती. त्यामुळे एकंदरीत या सगळ्या विषयाच्या अनुषंगानं काँग्रेस पक्षाने एक विभाग स्वतंत्ररित्या स्थापन केलेला आहे आणि त्या विभागाची जी माहिती आहे त्या माहितीचा अनुषंगानं निवडणूक आयोगाला आम्ही स्वतंत्ररित्या भेटलो, शिष्टमंडळ म्हणून भेटलो. जी आमची माहिती आहे ती आमच्या मित्रपक्षांसोबत, अर्थात उद्धव युबीटीच्या सोबत आणि शरदचंद्र पवार साहेबांच्या राष्ट्रवादीसोबतही आम्ही ती सगळी शेअर केलेली आहे. महाराष्ट्राच्या 288 मतदारसंघाचा जो डुप्लिकेट नावं असल्याचा, ट्रिप्लिकेट नावं असल्याचा डाटा आहे तोही आमच्या जो उपलब्ध आहे, तो पण पेनड्राईव्हमध्ये काल थोरात साहेबांनी शिष्टमंडळात गेले असताना निवडणूक आयोगाला जवळ त्या संदर्भात देखील माहिती दिलेली आहे. त्यामुळे एकंदरीत या सर्व गोष्टीमध्ये आम्ही पुढाकारानं त्यामध्ये आहोत आणि या सर्व मुद्द्यांमध्ये आमचा सहभाग जो आहे हा राहणारच आहे. हा तुर्तास निवडणूक आयोगाच्या कार्यप्रणालीच्या अनुषंगानं हा अत्यंत गंभीर प्रश्न आहे आणि त्या एकदा चांगली या फ्री अँड फेअर या अनुषंगानं या निवडणुका घडवून आणण्याकरता सर्वच नागरिकांनी प्रयत्न केले पाहिजे. आम्ही राजकीय पक्ष म्हणतोय आणि राजकीय पक्षांनी केल्यास यामध्ये कुठल्या प्रकारची हरकत नाही. इथं पर इंडिया अलायन्सचे घटक कोण असतील, काय असतील, हा जो निर्णय आहे हा निर्णय राष्ट्रीय स्तरावर हा होणार आहे. राष्ट्रीय स्तरावर म्हणजे दिल्लीवर असतील असं नाही, कारण इंडिया अलायन्सचे देशभरात पार्टनर्स आहेत आणि या सर्वांच्या समवेत नवीन त्या ठिकाणी कोणता सहयोगी प्रश्न घ्यायचा, पक्ष घ्यायचा का नाही घ्यायचा हा निर्णय जो आहे हा देशभरातल्या नेत्यांशी चर्चा करून तो होणार आहे आणि त्या चर्चेच्या अनुषंगानं पुढे जे काही प्रस्ताव येतील, मुद्दे येतील, त्याच्यावर भाष्य करणं हे ठीक राहील. आता ते त्याचे सगळे जे अधिकार आहे हे राष्ट्रीय स्तरावर आहे. इंडिया अलायन्सच्या अनुषंगाने इंडिया अलायन्सच्या कन्व्हिनर आणि त्यांच्याकडून या संदर्भात कारवाई जेव्हा होईल त्यावर याच्यावर अधिक भाष्य करणं योग्य राहील. पारपत्र जे आहे ते जर काढायचं असेल तर पारपत्र योग्य ठिकाणूनच काढावं लागतं. व्हेरिफिकेशन त्याचं कसं द्यायचं, काय द्यायचं हा पोलीस तो नंतर देत असतो. त्यामुळे हे सगळं जे आहे हे काही अशी शासकीय अशी प्रणाली नाही. त्यामुळे त्यात ही असा झालं तर ते, हे झालं तर ते. त्यामुळे जेव्हा इंडिया अलायन्सशी संबंधित कोणता पक्ष त्या ठिकाणी आल्यानंतर त्याला मित्र पक्ष म्हणून त्या पक्षाकडे बघणं हे संयुक्तिक राहील. संजय राऊत साहेब जे आहेत ते इंडिया अलायन्सचे आणि महाविकास आघाडीचे एक महत्वपूर्ण नेते आहेत. त्यांच्याशी यापूर्वी देखील संवाद झाला, पुढे देखील त्यांच्याशी संवाद करत असताना मला आनंदच होईल आणि अशा प्रकारचा कुठलाही त्यांच्या संदर्भात न बोलण्याचा किंवा अडथळा असण्याचा काही हे प्रश्न नाही. जरूर त्यांच्याशी मी दिवाळीच्या शुभेच्छा या देण्याकरताही मी त्यांना फोन करेन आणि यथावकाश मी त्यांच्या भेटीला देखील जाईन. त्यांना 100 वर्ष पूर्ण होत आहे आणि 100 वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्यांनी 100 वर्षामध्ये जे देशाचं मत्सर पसरवण्याचं जे एकंदरीत काम केलं त्या अनुषंगानं कुठेतरी आता त्या सगळ्या पापातून मुक्त होण्याकरता आपण काय केलं पाहिजे याचं चिंतन संघाने करणं आवश्यक आहे. फार चांगली गोष्ट आहे की महात्मा गांधींच्या व्हेरायटी चौक नागपूर या ठिकाणच्या पुतळ्याला त्या समोर दस्तरखुद सरसंघ चालकांनी उभं राहून महात्मा गांधींना वंदन करून त्यांच्या चरणावर शरण येऊन ही मानवंदना स्वीकारलेली आहे. म्हणजे गांधी हे शिरसावंद्य आणि वंदनीय प्रातवर्णीयच नव्हे तर आता संघाच्या संचलनामध्ये आम्ही त्यांना अभिवादन करू ही भूमिका संघाने घेतली आहे. म्हणजे त्यांनी त्यांचा वैचारिक पराभव इकडे मान्य केला आहे. त्यांच्या संघाच्या मुख्यालयात अलीकडच्या काळापर्यंत भारताचा तिरंगाही फडकत नव्हता, तो कुठेतरी जसा फडकायला लागला तसा आता त्यांनी भारताचं संविधान हे रेशीमबागमध्ये त्यांच्या संस्थेमध्ये हे घेऊन जावं, गांधींचा पुतळा घेऊन जावा आणि संविधान तुम्ही जेव्हा स्वीकारता तेव्हा आपल्या संस्थेचं नोंदणी करून घ्यावी. या सर्व प्रक्रिया संघाने करण्याकडे जास्ती लक्ष दिलं पाहिजे. सिंदूरच्या निमित्तानं एक जाज्वल्य स्वरूपाचा अभिमान आपल्या सर्वांना आणि आम्हा सर्वांना आणि काँग्रेसलाही हा आमच्या लष्कराबद्दल आहे. लष्कराचं जे शौर्य आहे हे राफेल कंपनी तिथून फ्रान्समधून दावा करत असेल किंवा आपले लष्कर प्रमुख काही सांगत असतील, ही लढाई सुरू होण्याच्या आधी आम्ही बोललो असतो, म्हणजे बराच मोठा एक गोंधळाचा जो भाग आहे तोही या निमित्तानं त्यांनी घरोघरी जाऊन सांगावा, म्हणजे जेणेकरून पुढच्या काळामध्ये देशाच्या सुरक्षिततेच्या अनुषंगानं राजकारण होणार नाही. त्यामुळे सिंदूरचा मुद्दा जेवढे उपस्थित करतील तेवढे हेही प्रश्न आपसूक उपस्थित झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे ते या भानगडीत पडणार नाही असं मला वाटतं. ते ते आता कोणत्या पक्षात आहेत हे काही मला माहीत नाही, मात्र मान्य आणि अमान्याचा विषयच उपस्थित होत नाही, अशा प्रकारचा कुठलाही प्रस्ताव हा आलेला नाही. आता ढिशम ढिशमचा जो शेवट आहे तो क्लीन चिटवर हा कुठेतरी झालेला आहे. त्यामुळे लाल टावेल गुंडाळून एक घटना महाराष्ट्राच्या जी कानाकोपऱ्यात पोहोचली आणि तिथे कशी गुंडागर्दी चालते, त्या दोन घटना मागच्या अधिवेशनात झाल्या. एक ढिशम ढिशम जी आहे ते कॅन्टीनमध्ये आणि दुसरी जी आहे ती विधानमंडळामध्ये हाणामारी. आता एकंदरीत विधान भवनाचा जो परिसर आहे, अखत्यारीत येणारा जो परिसर आहे, त्यामध्ये गुंडागर्दी तर विधानसभेच्या आत रमी हे जे चित्र होतं हे चित्र सरकारला मान्य आहे आणि आम्ही कुठलीही कारवाई करणार नाही, मारणाऱ्यावरही करणार नाही आणि तथाकथित स्वरूपाचं जे निकृष्ट म्हटलं गेलं ते पण निकृष्ट होतं असं म्हणणार नाही. नरोबा कुंजोबाच्या पलीकडचं हे बत्तड स्वरूपाचं एक सरकार आहे. एका चित्रपटाचं नाव हे मनाचे श्लोक हे सेन्सर बोर्डाने नाव दिलं आणि ते नाव दिल्यानंतर आम्ही कोर्टाला जुमानत नाही, आम्ही सेन्सर बोर्डाला जुमानत नाही असं म्हणून जो काही धिंगाणा घालण्यात आला त्या धिंगाणा घातल्यावरही सरकारने कुठली भूमिका स्वीकारली नाही. अक्षरशः गुंडागर्दी करून चित्रपटगृहांमध्ये जाऊन जो अत्यंत महाराष्ट्राच्या संस्कृतीला न शोभणारा जो प्रकार झाला त्याचाही आपण सर्वांनी निषेध केला पाहिजे. आणि मनाचे श्लोक या चित्रपटावर जर हरकत असेल तर त्या निर्मात्यांनी मन की बात असं चित्रपटाचं नाव द्यावं अशी देखील त्यांना एक सूचना आहे.